मंडळी नमस्कार. कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. खरं तर शेतीला जोड व्यवसाय म्हणून शेतकरी बांधव विविध प्रकारचे जोड व्यवसाय करत असतात. यामध्येच गेल्या काही वर्षांमध्ये कृषी पर्यटन केंद्र ही संकल्पना राज्यामध्ये रुजताना आपण पाहतोय. शहरी भागातील नागरिकांना ग्रामीण भागातील रूढी, परंपरा, खाद्य याचं विशेष असं आकर्षण असतं आणि या दृष्टीनेच हा व्यवसाय शेतकरी बांधवांना चांगला आर्थिक फायदा देताना आपण पाहतोय. आज मी आहे तालुका जिल्हा जालना येथील नंदापूर या गावामध्ये आणि या गावातील गोकुळ पर्यटन केंद्रावरती मी आहे आणि या पर्यटन केंद्राचे संस्थापक श्री ज्ञानेश्वर उबाळे आज कार्यक्रमात आपल्याला याविषयी सविस्तर माहिती देणार आहेत. चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी या विषयाला अनुसरून एक ध्वनिचित्रफीत आपण पाहूयात आणि मग चर्चेला सुरुवात करूयात.
मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील नंदापूर हे छोटंसं पण प्रगत गाव. याच गावात कृषी उद्योजक ज्ञानेश्वर उबाळे यांनी एक वेगळी दिशा दाखवली आहे. शेती आणि पर्यटन याचं सुंदर मिश्रण म्हणजेच गोकुळ कृषी पर्यटन केंद्र. पर्यटकांच्या सुरक्षेची पूर्ण काळजी घेत इथं तयार करण्यात आलंय एक निसर्गरम्य ठिकाण, जिथं साहस, आनंद आणि पारंपरिक संस्कृतीचा अनोखा संगम पाहायला मिळतो. गोकुळ कृषी पर्यटन केंद्रात पर्यटकांसाठी boating, rain dance, horse riding, उंट सफारी तसंच सुरक्षेची काळजी घेत विविध साहसी खेळांची पर्वणी मिळते, ज्यामुळं ग्रामीण जीवनाचा प्रत्यक्ष अनुभव पर्यटकांना घेता येतो. तसंच चुलीवर शिजलेलं पारंपरिक महाराष्ट्रीय जेवण, द्राक्षांच्या हंगामात बागेची सफर आणि द्राक्षांची मेजवानी पर्यटकांच्या मनात अगदी खोलवर घर करतं. तर निसर्गाच्या सानिध्यातील वातावरण मनाला अगदी प्रसन्न करतं. या उपक्रमातून ज्ञानेश्वर उबाळे यांनी फक्त स्वतःच नाही तर गावकऱ्यांचाही आर्थिक विकास साधलाय. गोकुळ कृषी पर्यटन केंद्र निसर्ग, संस्कृती आणि आनंदाचा संगम. मराठवाड्यातील पर्यटनाला नवसंजीवनी देणारं हे एक प्रेरणादायी उदाहरण आहे. चला तर मग भेटूया कृषी उद्योजक ज्ञानेश्वर उबाळे यांना आणि जाणून घेऊया त्यांचा हा प्रवास.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. तर आत्ताच आपण या आजच्या विषयाला अनुसरून एक ध्वनिचित्रफीत पाहिली. आता आपण चर्चेला सुरुवात करणार आहोत. या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करण्यासाठी तज्ज्ञ म्हणून आपल्यासोबत आहेत श्री ज्ञानेश्वरजी उबाळे सर. नमस्कार, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार सर.
नमस्कार. जालना जिल्ह्यातील नंदापूर या गावामध्ये त्यांनी गोकुळ कृषी पर्यटन केंद्र सुरू केलं आहे आणि त्याचे उबाळे सर हे संस्थापक आहेत. आजच्या कार्यक्रमात आपल्याला ते या विषयाला अनुसरून माहिती देणार आहेत. आपण चर्चेला सुरुवात करूया. सर, चर्चेच्या प्रारंभी आपण काय सांगाल? खरं तर कृषी क्षेत्रामध्ये आपण पदविका संपन्न केली आहे. कृषी क्षेत्रामध्ये बरंच काही करू शकल शकलं असतं आपण, पण तुम्ही कृषी पर्यटन व्यवसाय सुरू करायचा आहे हे का ठरवलं? या पाठीमागची संकल्पना काय आहे?
बरोबर सर, तुम्ही हा प्रश्न विचारला, अगदी बरोबर प्रश्न आहे. कारण सर विषय कसा आहे, व्यवसाय तर भरपूर करावा वाटतात. जेव्हा तरुण पिढी व्यवसायात उतरते तेव्हा प्रत्येक व्यवसाय त्यांना करावा वाटतो आणि प्रत्येक व्यवसाय चांगलाच वाटतो. परंतु व्यवसायाची निवड ही ह्या आपल्या आजच्या चालण्या गोष्टीवर आपण करायला पाहिजे. अशा पद्धतीमध्ये माझ्याकडे जे उपलब्ध साधन आहे, माझ्या वडिलोपार्जित जी जमीन आहे यावरच मला शेती त्यावर व्यवसाय करायचा होता. आणि शेतीमध्ये पूर्वीपासून आवड असल्यामुळे शेतीमध्ये नाविन्यपूर्ण काय करता येईल यासाठी मी प्रयत्न करत होतो. अशातच लक्षात समजलं की आज शेतीमध्ये जे संकट येतात, कारण माझ्याकडं पाच एकर द्राक्षबाग होती व द्राक्षबाग जगवत असताना जे द्राक्ष चॅलेंजेस आहेत, म्हणजे द्राक्ष तयार करण्यापासून तर विक्री व्यवस्थापर्यंत, म्हणजे द्राक्ष तयार होण्यात तर अडचणी आहेतच, परंतु विक्री व्यवस्था करताना पण आणखीन अडचणी यायच्या, ते मी बघत होतो. आणि अशातच एक शाश्वत जर आपल्याला हमी जर उत्पादन पाहिजे असेल तर शाश्वत काहीतरी करावं लागेल. या प्रयत्न करत असताना मी जेव्हा जुन्नर तालुक्यामध्ये पुण्या साईडला फिरत होतो तेव्हा लक्षात आलं की कृषी पर्यटन केंद्र हा उत्तम पर्याय आहे. हां, आणि अशामध्ये जेव्हा कृषी विज्ञान केंद्र जालना आहे यांना आम्ही संपर्क केला की ठीक आहे, यामध्ये आता आपल्याला काय करता येईल, नवीन व्यवसाय तर करायचा आहे, शेतीमध्ये आवड आहे. त्यांनी सुचवलं की तुम्ही या एक दोन ठिकाणी भेट द्या. त्यांनी आम्हाला पत्ते दिले, त्या ठिकाणी आम्ही जाऊन भेट दिली आणि खरंच त्या भेटणं लक्षात आलं की शाश्वत उत्पन्न आणि भविष्यात शेवट पिढी लोकांना गरज असलेलं म्हणजे कृषी पर्यटन केंद्र, त्यामुळे आपण हा व्यवसाय निवडला सर.
अगदी खरं आहे सर, या कृषी पर्यटन व्यवसायामध्ये अनेक संधी दडलेल्या आहेत आणि नेमकं हे ओळखून तुम्ही ही संकल्पना या ठिकाणी राबवली आहे. पण आता हा व्यवसाय, कृषी पर्यटन व्यवसाय सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विविध ठिकाणी जाऊन अभ्यास करावा लागला असणार आहे, नियोजन कसं करावं लागणार आहे याची पाहणी करण्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी भेटी दिल्या असणार आहेत, याविषयी आपण सांगावं.
सर, ही सुरुवात अशी मजेशीर सुरुवात आहे या गोष्टीची. या झालं असं की जालना माझ्या कृषी पर्यटन केंद्रापासून अगदी दहा किलोमीटर अंतरावर आहे व जालन्यापासून एक दिवस माझ्या मित्राची मुलगी, म्हणजे तिचं वय एक आठ वर्षे असेल, तिला शेतामध्ये आली व तिनं कुतूहलानं द्राक्ष बघितले. म्हणजे आतापर्यंत तिनं द्राक्ष वेलीवर येतात का खाली तर तिला माहिती नव्हते. जेव्हा तिने कुतूहलानं बघितलं तेव्हा त्यांनी सांगितलं की मी माझ्या फ्रेंड्स पण आणखी घेऊन येणार आहे बघ द्राक्ष बघण्यासाठी.
तेव्हा क्लिक झालं की नाही ठीक आहे, हा व्यवसाय करताना लक्षात घेता आपल्याला की पर्यटन म्हणजे असे भरपूर आहेत की ज्यांना शेतीची आवड आहे आणि आपण त्याकडे नक्कीच वळायला पाहिजे. आणि शहर जवळ आहे, शहरामधून ज्यांना विद्यार्थ्यांनासुद्धा आवड असते शेती बघण्याची व व्यवसाय करताना आपलं इन्कमसुद्धा होईल व लोकांचं मनोरंजनसुद्धा होईल, असा उद्देश जेव्हा घेतला आपण तेव्हा कृषी पर्यटन केंद्रच हा एकदम उत्तम पर्याय सापडला व आपण ह्या पर्यायाकडे वळालो.
बरोबर आहे सर, पण आता एवढा सगळा पसारा, हा व्याप उभा करताना, कृषी पर्यटन केंद्र उभा करताना तुम्हाला सुरुवातीला अनेक अडचणी आल्या असतील, प्रतिरोध झाला असेल, या सगळ्यांवर तुम्ही कशा प्रकारे तर्कशुद्ध बुद्धीने मात केली?
सर, सर्वप्रथम अशा अडचणी आल्या की हे कृषी पर्यटन केंद्र हा कन्सेप्ट तर जालन्यामध्ये नवीन होता. अगोदर कृषी पर्यटन केंद्र आहेत, परंतु त्यांचा कन्सेप्ट आपला कन्सेप्ट वेगळा असल्यामुळं जेव्हा आम्ही मॅनपॉवरला हे सगळं सांगायचं की असं उभारायचं आहे आपल्याला, त्या अडचणी आल्या. त्यामुळं आम्ही यांना सर्वांना फिरायला घेऊन गेलो. आणखीन यांनासुद्धा बाकीच्या ज्या आपल्या जिल्ह्याबाहेर पश्चिम महाराष्ट्रात कृषी पर्यटन केंद्र आहेत त्यांच्या त्यांना भेटी घडवल्या व त्यांना कॉन्फिडन्स आला की आम्ही हे काम करू शकतो. कारण माझ्या संकल्पना माझ्या डोक्यामध्ये होत्या, परंतु त्यांना उतरवून देणं एवढं सोपं नव्हतं. त्यामुळे जेव्हा त्यांना आम्ही सोबत घेऊन गेलो, त्यांना दाखवलं की असं आहे, आपल्याला असं उतरायचं नाही, याबद्दल समजा अशामध्येच आपली संकल्पना असणार आहे, तर त्यांनी नक्कीच त्यांना ध्यानात आल्यानंतर त्यांनी एक एक बदल करत आणला व आज आम्ही त्या पूर्ण याला सक्सेस झालो.
आता मी आत आल्यानंतर काही वेळापूर्वी पाहिलं की इथे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत आणि खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, तर याविषयी सविस्तर तुम्हीच प्रेक्षकांना आमच्या सांगावं.
सर, सर बघितलं ना तर आपण असं जपत असतो की ग्रामीण भागातल्या संस्कृती ज्या आहेत त्या आपण बाळगतोच. त्यासोबत सर्वप्रथम तुम्हाला सांगतो बैलगाडी सफर. आपल्याकडं बैलगाडी सफर आहे, आपण त्यातून पर्यटकांना बैलगाडीमध्ये फिरवतो. परंतु काळासोबतच आधुनिकतासुद्धा आपल्याला करावं लागणार. त्या हिशोबानं आम्ही स्विमिंग पूल केलेत, स्विमिंग टँक तयार केले, आपण रेन डान्स तयार केले. त्यानंतर नॅचरल बोटिंग म्हणजे आपण जी बघितली आता दोरीनं ओढण्यासाठी हा बोट हाऊस, आपण तो एक नाविन्यपूर्ण प्रयोग जो महाराष्ट्रात तुम्हाला फक्त आपल्या पर्यटन केंद्रामध्ये बघायला भेटणार आहे तो आपण आपल्या ठिकाणी केलेला आहे. आणि त्यानंतर झिपलाईन रोपवे, कारण जे आकर्षण जम्मू काश्मीरमध्ये जाऊन तुम्हाला भेटणार आहे तेच आपण महाराष्ट्रामध्ये जालन्यामध्ये आपण देत आहोत. झिपलाईन रोपवेसुद्धा आपण सुविधा उपलब्ध दिलेली आहे ग्राहकांसाठी. आणि नवीनच आता आपण राहण्यासुद्धा सुविधा उपलब्ध करत आहोत.
सर, आता या ठिकाणी वेगवेगळ्या ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीज आहेत, ज्यामध्ये अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत या ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीचा आनंद घेत असताना अपघात होण्याची शक्यता टाळता येत नाही, तर या दृष्टीने, सेफ्टीच्या दृष्टीने आपण कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेता?
सर, आपला प्रश्न अगदी बरोबर आहे. त्या अगोदर थोडी मला ब्रीफ सांगतो एक अगोदर की आपलं हे शेत आहे, त्यामुळे आपण शेततळे केलेलीच आहे आणि शेतासाठी पाणी उपयोग शेततळ्यातून होतं, त्यामध्ये आपण बोटिंग चालवतो. परंतु बोटिंग चालवत असताना त्यामध्ये ते पाण्याची खोली जास्त असल्यामुळं आपण सेफ्टीचा वापर करावा करावाच लागतो. त्यासाठी आपण लाईफ जॅकेटचा वापर करतो. आणि त्यानंतर जेव्हा स्विमिंग पूलचा विषय होतो सर, तुम्ही जे आता बोलले की लहान मुलांचा कसा विषय आहे, तो खूप महत्त्वाचा विषय आहे. आम्ही त्याकरता काय केलं आहे सर, एक की लहान मुलांसाठी दोन फुटा स्विमिंग पूल वेगळा केला आहे.
तीन फुटाचा स्विमिंग पूल वेगळा केला आहे आणि चार फुटाचा वेगळा केला आहे.
बर.
म्हणजे जशी हाईट असेल, म्हणजे जो रिक्स असतो ज्यामध्ये कसं एखाद्या पाऊस जर स्विमिंग पूलमध्ये घसरून पलीकडे जाण्याची शक्यता असते ते खूप अवघड होते व बिनफिक्र घरचेसुद्धा मुलांना सोडून अगदी जेव्हा शाळेचे माझ्याकडे सहल वगैरे येते त्यांच्या हाईटनुसार आम्ही त्यांना कन्वर्ट करतो की तुम्ही ह्या स्विमिंग पूलमध्ये उतरायचं आहे, तुम्ही इकडे जायचं नाही आहे.
हां. बर. हां हां. बर. बर.
सर आणखीन यामध्ये एक जर तुम्ही सेफ्टी विषय जर केला तर असं बघतोय आपण की आजकाल जे वॉटर पार्कमध्ये खूप आपण बघतोय की स्किनला प्रॉब्लेम येतो आहे, म्हणजे हाय क्लोरीन यूजमुळं जो प्रभाव आपण सगळीकडे बघतोय, त्वचेवर परिणाम होतो, तो परिणाम होताना बघतोय.
हां. हो. त्वचेवर परिणाम.
यासाठी सर आमच्याकडे उपाय असा आहे की आमच्याकडे शेती आहे, शेताला आम्हाला पाणी लागणारच आहे.
बर.
आम्ही जे स्विमिंग पूलचं पाणी आहे ते दर दोन दिवसाला आम्ही पाणी चेंज करतो, कारण आम्हाला ते पाण्याचा उपयोग आहे आणि ते वेगवेगळे स्विमिंग टँक असल्यामुळे ते बदलणंही आम्हाला शक्य आहे.
हां.
आणि मोठा वाट जर वॉटर पार्क केला आपण स्विमिंग पूल केला तर पाणी बदलणं शक्य होत नाही.
बर.
अशामध्ये आम्ही काय करतोय की हेच पाणी आम्ही शेततळ्यात टाकतो, शेततळ्यातून लागेल तेव्हा आम्ही शेतीला पाणी घेतो आणि शेतीला पाणी वापरण्यासाठी क्लोरीन चालत नाही, त्यामुळे आम्ही क्लोरीनचा वापर एकदम कमी करतो.
हं. होय. कमी कर.
म्हणजे सेफ्टीसाठी आवर्जून बरेच जण विचारतात की पाणी कधी भरलेलं आहे, पाणी फ्रेश आहे का, आवर्जून वॉटर पार्क न जाता आमच्याकडे लोक स्विमिंगसाठी येतात. आपण सर पूर्ण सेटअपमध्ये आपण C C T V camera जवळपास सोळा आपले सी सी टी व्ही कॅमेरे आहेत.
बर.
आपण या सोळा कॅमेरेसुद्धा आपण बसवलेले आहेत. आणि सेफ्टीच्या हिशोबानं आपण जेव्हा झिपलाईन्स करतो, झिपलाईन रोपवे आपल्याकडे आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण सेफ्टी बेल्ट, कॅप वगैरे हे सगळं आपण व्यवस्था असते.
बर.
आणि एखाद्या वेळेस जर कोणी पडलं, जसं झालं, जखम वगैरे झाली कोणाला काही, तर आपल्याकडं सेफ्टी किट असते, डॉक्टर्स पण असतात, ते म्हणजे अवेलेबल जेव्हा एक पाच दहा डॉक्टर अवेलेबल होतात, तिथून फक्त एक पाच मिनिटं अंतरावर डॉक्टर आहेत.
हं, हं. बर.
आपण जेव्हाही गरज पडली आपल्याला, आता पण गरज तर नाही पडली, पण जेव्हाही पडली तर आपण त्यांना पाच मिनिटात आपण त्यांना कधीही बोलू शकतो.
हां हां. अगदी खरं आहे सर, अ, अतिशय उपयुक्त माहिती दिली. पण आता खरं तर कृषी पर्यटन केंद्र म्हटलं, ॲग्रो टुरिझम म्हटलं की पर्यटकांचा विशेष कल असतो तो खाण्याकडे. खवय्ये जे आहेत ते काही खास खाण्यासाठी, ग्रामीण पदार्थ खाण्यासाठी इथे येत असतात. तर आपल्या या गोकुळ कृषी पर्यटन केंद्रामध्ये खाद्य संस्कृती जोपासण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न केले जात आहेत?
सर आमच्याकडं तर आम्ही ग्रामीण आणि मराठमोळं जेवण देतो आणि तेही फक्त प्युअर व्हेज आमच्याकडं असतं.
बर.
त्यामुळं गा ग्रामीण भागाला म्हणजे पिठलं भाकरी आली, आम्ही बाजरीची भाकर असेल, ज्वारीची भाकर असेल, पिठलं म्हणजे ग्रामीण भागातली संस्कृती आणि तेही चुलीवर भाजलेलं, चुलीवर पूर्ण स्वयंपाक होतो आमचा.
बर.
जवळपास नव्वद टक्के स्वयंपाक आमचा चुलीवरच तयार होतो, तो आम्ही त्यांना देतो. त्यानंतर डाळबट्टी असते, जी गवऱ्यावर आहारावर भाजलेली डाळबट्टी जी असते ती बट्टी आम्ही देतो. म्हणजे ग्रामीण भागात ज्या जुन्या संस्कृती परंपरा होत्या त्याच आम्ही जोपासण्याचं काम करतो आणि आवडीनं डाळबट्टी खाण्यासाठी माझ्याकडून संभाजीनगरहून सुद्धा पर्यटक येतात.
हं. बर.
ही खूप आनंदाची बाब आहे. की आता दिवाळी येणार आहे, दिवाळीनंतर एक हुरडा पार्टी हा खूप आवडता पदार्थ आमच्या इकडल्या साईडला आहे.
बर.
सर्वांना ज्वारीचा हुरडा खूप आवडतो आणि आम्ही याला असं मस्त फेस्टिवल म्हणून आम्ही याला साजरं करतो. या फेस्टिवलमध्ये हुरड्यामध्ये गुळ भेंडीचा हुरडा, त्यासोबत दही, चटणी, सोबत धपाटे आणि जे धपाटे होतात म्हणजे पिठाचे भाजून जे आपण चुलीवर वगैरे बनवतो ना, ते खूपच चविष्ट आणि दह्यासोबत जे खूप पर्यटकांना आवडतात. त्यासोबत जे आपले रानमेवा आहे त्याच्यात पपई, बोर, जांब, मधुमक्का, हरभरा हे सुद्धा आम्ही सर्व ग्राहकांना प्रोव्हाइड करतो आणि ते आवर्जून त्यांना सगळ्या गोष्टी आवडतात. आणि सोबत काय असतं, दिवसभराचा एन्जॉयमेंट आम्ही जे पूर्ण पॅकेज ठेवतो आहे याच्यामध्ये, त्यामध्ये सकाळी आल्याबरोबर ग्राहकांना पर्यटकांना नाश्ता भेटतो. नाश्त्यामध्ये मिसळपावपासून तर थालीपीठ आणि उपमा सर्व सर्व देतोच आपण, पण मधामध्ये सुद्धा बारा वाजता फ्रूट्स हे सगळं अवेलेबल असतं. बारा वाजता हुरडा पार्टी होते, चार वाजता पुन्हा हे जेवणाचा कार्यक्रम असतो. जेवणामध्ये आपण गरम गरम जिलेबी आणि जसं आपण बोललो आहे की पिठलं भाकर दाळबट्टी हे पण आपण त्यांना देतोच आहे. आणि चार वाजता पाच वाजता जाताना पुन्हा आणखीन एक हायटीसुद्धा, हायटीमध्ये आपण आपली स्वतः इथं पाणीपुरी बनवतो, आपण बनवले पाणीपुरी, सुकी भेळ, चहा हे सुद्धा हायटीमध्ये असतं. म्हणजे दिवसभरामध्ये एवढ्या ॲक्टिव्हिटी असतात, ह्या ॲक्टिव्हिटी करता करता त्यांना दिवससुद्धा पुरत नाही. शेवटी जाताना पर्यटक म्हणतात की ठीक आहे, आम्हाला आता वेळ पुरला नाही, आम्ही पुढच्या वेळेस नेक्स्ट टाईम लवकर येऊ आणि हे तुमचा नक्की आम्ही आनंद घेऊ. याबद्दल खरंच छान वाटतं.
सर, पण आता हा आजचा तुमचा कार्यक्रम पाहून अनेक जणांना प्रश्न पडला असणार आहे की आम्हाला हा कृषी पर्यटन व्यवसाय आमच्या शेतामध्ये सुरू करायचा असेल तर यासाठी सरकारी किंवा इतर कोणत्या संस्थांच्या परवान्यांची गरज आहे का, याविषयी आपण काय सांगाल?
आपण सर जेव्हा शेतामध्ये असा नवीन उपक्रम करतो त्या उपक्रमासाठी परवान्याची आवश्यकता आहे आणि ऑल इन वन एकच परवाना म्हणजे जो पर्यटन विभाग आहे, छत्रपती संभाजीनगर आम्हाला पर्यटन विभाग आहे, त्यांच्यामार्फत कृषी पर्यटनाचा एक परवाना असतो, ज्यामध्ये तुम्हाला फूड लायसन काढलं की तुम्हाला तो परवाना काढता येतो. यामध्ये परवान्यामध्ये तुम्हाला ज्या गोष्टी आहेत शेतीमालाच्या ते देता येतात, खाण्याची व्यवस्था ठेवता येते. आणि असं जर बघितलं तर खरंच आमचं संभाजीनगर कृषी कृषी पर्यटन केंद्र जो विभाग आहे खूपच कॉपरेटिव्ह आहे. त्या ठिकाणचे श्री जाधव साहेब आहेत, त्यांची टीमसुद्धा वेळोवेळी आमच्याकडून जर एखाद्या डॉक्युमेंटची पूर्तता नाही झाली तर स्वतः ते फोन फॉलोअप घेऊन आमच्याकडून पूर्तता करतात.
पण आता या परिसरामध्ये आजूबाजूला महाविद्यालयांची संख्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे, तर विद्यार्थी वर्ग जर आपण लक्ष केला किंवा त्याच्यावरती आपण फोकस केला तर विद्यार्थ्यांचा प्रतिसाद कशा पद्धतीचा आहे यासाठी?
नक्की सर, जालना शहरामधले जे विद्यालयाचे विद्यार्थी वगैरे आहेत त्यांनाही खूप ॲक्टिव्हिटी त्यांना खूप आवडतात. शेतीमध्ये आता तुम्ही जे जसं बोलले तसं कृषी महाविद्यालय आहे, त्यांना तर आवड कृषीमध्ये अवदरत असते, त्यामध्ये कृषीमध्ये काय संकल्पना यांनी तयार केली हे बघण्यासाठी आवर्जून ते येतात व त्यांच्या महाविद्यालयाच्या ट्रिपसुद्धा आमच्याकडे येतात आवर्जून की इथं काय आहे. आणि तसंच ज्या शाळा छोट्या छोट्या शाळा इंग्लिश मिडियम वगैरे आहे त्यांचेसुद्धा माझ्याकडे ट्रिप नेहमी चालू असतात. यावर्षी जवळपास चाळीस ते पन्नास शाळांच्या सहली आपण सगळ्या ठिकाणी आयोजित केल्या होत्या, त्यांनी सर्वांनी इथे येऊन त्याचा आनंद घेतलेला आहे.
या ठिकाणी जे पर्यटक येतात सर, ते कोणकोणत्या भागांमधून येतात? आजूबाजूला तीन चार शहरं आहेत, शहरी पर्यटकांची जी मांदियाळी आहे, त्यांचा रिस्पॉन्स आहे तो कशा पद्धतीचा आहे?
सर शक्यतो या भागात येण्यासाठी कृषी पर्यटन केंद्रासाठी शहरा भागातूनच पर्यटक येतात आणि पर्यटनासाठी आम्हाला जवळच जालना शहर आहे, जालना शहर झालं, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, बीड, गेवराई या ठिकाणून पर्यटक येतात. आणि त्यामध्ये सर आणखीन एक असं मजेशीर एक गोष्ट आहे की बरेच जण आम्ही जेव्हा त्यांना सेवा देतो त्या सेवामध्ये सेवा देत असताना आम्ही त्यांना त्यांनी आम्हाला सांगितलं की ही गोष्ट पाहिजे, पाणी पाहिजे, काही पाहिजे, त्यांना अवेलेबल करतो. तर आम्हाला ते विचारतात की याचा मालक कोण आहे. हा एक मजेशीर भाग आहे. आम्ही सांगतो की ठीक आहे, उबाळे उबाळे यांचे मालक आहेत. तर ते जाताना विचारतात की उबाळे ते कोण आहे, म्हणजे जेव्हा त्यांना समजतं की हेच मालक आहे, मग त्यांना शाश्वती होत नाही की आम्ही मालक आहे. सांगायचा उद्देश हाच की काम करताना जेव्हा आपण मन लावून काम करतो तेव्हा त्यांना वाटतं की इथले कामगार आहेत हे, या उद्देशाने ते आपल्याला बोलतात. पण जाताना समाधान असतं की नाही ठीक आहे, मालकांना आम्हाला सेवा दिली, त्या त्यांचा आनंद आणखीन एक वेगळा असतो की ठीक आहे यांच्यामध्ये कोणता युगो नाही. आणि सर युगो बाजूला ठेवूनच काम करावं लागतं, तेव्हाच काम सक्सेस भेटते.
यानंतरचा प्रश्न आहे की आर्थिक ताळेबंद जो आहे, वार्षिक उलाढाल जी आहे ती कशा प्रकारे उपलब्ध झाली आपल्याला?
सर माझं प्रस कृषी पर्यटन केंद्र जे आहे आपलं हे हे आपण वर्षभर चालवतो सर. याच्यामध्ये पूर्वी पूर्ण द्राक्ष बगीचा होता, पूर्ण पाच एकर द्राक्ष बगीचा होता. पूर्वीच्या उत्पन्नापेक्षा पाच एकरच्या आज मला तीन पट उत्पन्न भेटतंय सर यापेक्षा. म्हणजे पूर्वीच्या उत्पन्नापेक्षा तीन पट उत्पन्न भेटतंय, उत्पन्नापेक्षा समाधानही भेटतंय, कारण प्रत्येक पर्यटक जाताना समाधानी होऊन जातो, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं या ठिकाणी जेव्हा काम करतो तेव्हा ऊर्जा कामामध्ये काम करताना ऊर्जा तयार होते.
पण सर खरं तर आता एवढं मोठं स्ट्रक्चर उभा करताना सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आर्थिक बाब, आणि आर्थिक उभारणी करण्यासाठी शासनाच्या या कृषी पर्यटन व्यवसायाला अनुसरून विविध योजना आहेत आणि या योजनांच्या माध्यमातून आपल्याला काही फायदा झाला आहे का? बँकेकडे तुम्ही कर्ज मागायला गेल्यानंतर बँकेचा रिस्पॉन्स कशा पद्धतीचा होता?
सर मुळात असं आहे की या योजनेसाठी जी सगळ्यात पहिलं शासनानं आता चालू केलेलं आहे, कृषी पर्यटन विभागानं आई नावाची योजना चालू केलेली आहे. त्या आई योजनेमध्ये बिनव्याजी कर्ज सर आपल्याला भेटतंय. त्या योजनेमधून आपण त्या योजनेचा नक्कीच लाभ घेऊ शकतो सर. आणि बँकेकडून जर म्हणलं तर आपल्याला खानावळ सुरू करण्यासाठी डी एस एकडून योजना आहे. आणि तुम्ही जे आता बोलले की खरंच मला त्यांनी सहकार्य केलं, त्या डिपार्टमेंटचे लोक इथे येऊन त्यांनी सांगितलं की तुम्ही तुम्हाला जर असेल गरज असेल तर आम्हाला सांगा. मी त्यांना प्रपोजल दिलं व त्याचा मला लाभही भेटला आणि जालना डी आय सीनं सुद्धा मला लोन अप्रूव्ह करून दिलं. आणि मुळात लोन करताना सर सगळ्यात मोठा विषय सिबिलचा असतो आणि बँकेचा असतो, तर बँकसुद्धा सहकार्य कॉपरेटिव्ह पाहिजे. आमची जालन्याची युनियन बँक ऑफ इंडिया खूप कॉपरेटिव्ह होती, त्यांनीही मला लोन लोन मिळवण्यात मदत केली व आज लोन भेटून मला सबसिडीसुद्धा आलेली आहे साहेब त्यांची.
आता या व्यवसायामध्ये आपण या परिसरातील स्थानिक भागातील कर्मचारी लोकांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देण्याचं सुद्धा महत्त्वाचं काम हाती घेतलं आहे. तर हा रोजगार निर्मिती करताना तुम्ही ज्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देणं अपेक्षित होतं ते कशा प्रकारे दिलं?
सर मुळातच हे खूप चॅलेंज होता माझ्यासाठी, कारण शेतीमधला जो बाकीचा गोष्टी आहे हुरडा पार्टी वगैरे ते चालवणं सर सोपं होतं, परंतु जेव्हा कृषी पर्यटन केंद्र वर्षभर चालवायचं आहे त्यासाठी वर्षभर लागणारी मॅनपॉवर आणि स्किल मॅनपॉवर ही महत्त्वाची होती. आणि जर सर आपण ती जर बाहेरून जर घेतली असती तर इथल्या गावातल्यांना रोजगार भेटला नसता. त्यामुळे सर आपण हा पहिला विचार केला तर आपण प्राधान्यानं अगोदर सर माझ्याकडे गावातलेच कॉन्टॅक्ट आहेत, म्हणजे जे गावातले गरजूवंत कामावले आहे. आणि सर दुसरा माझे सर भाग असा आहे की ते त्यांच्या शेतीतले कामं करून माझ्याकडे कामं करतात.
हां, म्हणजे जेव्हा माझ्याकडे पर्यटकांची गर्दी झाली की त्यांना मी फोन करतो, माझ्याकडे त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स अवेलेबल असतात. मी एक पंचवीस तीस लोकांचा संपर्क करून ठेवलेला आहे की बुवा ठीक आहे तुला काम आहे तर नेक्स्ट. आज सगळेजण म्हणजे आळीपाळीनं जसं ज्यांचा रिकामपण असेल त्यांच्या कामाच्या हिशोबानं सवड सापडून ते माझ्याकडे काम करतात. अशा वेळी सर एकच चॅलेंज होतं की सगळ्यांना मला स्किल द्यावं लागली. त्यासाठी त्यांना व्यवस्थित ट्रेनिंग देऊन त्यांना बाहेर ज्या ठिकाणी पर्यटन केंद्र चालू आहे त्यांना दाखवलं आणि त्यांच्याकडे एक आठ दहा दिवस जेव्हा त्यांना ते ठेवलं कामासाठी त्यांना या गोष्टीचा पूर्ण अनुभव आला व आज मला कोणत्याही अडचणीमध्ये माझं मॅनपॉवर असं आहे की मला कुठेही कोणत्या अडचणी येत नाही व ज्या ठिकाणी झिपलाईन असेल, रोपवे असेल, स्विमिंग असेल, अति उत्कृष्टपणे आपापली जबाबदारी ते पार पाडतात.
शेतीचा जर विचार करायचा झाला तर आपण काही वेळापूर्वी सांगितलं, शेतीपेक्षा तुलनेने या व्यवसायामध्ये चांगलं उत्पादन तुम्हाला मिळालं, तीनपट उत्पादन जास्त मिळाल्याचा आपण उल्लेख केला. तर या कृषी पर्यटन व्यवसायाची वैशिष्ट्य काय आहेत? शेतीपेक्षा हा व्यवसाय कशा पद्धतीने वेगळा ठरतो?
सर, शेती करत असताना शेतीमध्ये फक्त आपण शेती करतो व मार्केटला माल नेऊन देतो. सर, कृषी पर्यटन केंद्रामध्ये फरक असा आहे की आपण आपल्या शेतात जे उत्पादन घेतो तेच आपण पर्यटकांना विक्री करायचं आहे. सर, तुम्ही जो प्रश्न विचारला आता यामध्ये आज माझ्याकडं द्राक्ष बगीचा आहे. आता जेव्हा द्राक्ष सीझन असतं सर त्यावेळेस माझ्याकडं पर्यटकांना मुभा असते की तुम्ही द्राक्ष बगीच्यामध्ये जा, तुमच्या हाताने द्राक्ष खा आणि तुमच्या द्राक्ष जे उरतील तुम्ही सोबत ते पॅकिंग करून ते खरेदी करून घरी घेऊन जा. म्हणजे माझ्या कॅम्पसमध्ये आल्यानंतर त्यांना द्राक्ष खाण्यास पूर्ण मोफत असते. असं जे आम्ही शेतामध्ये उगवतो, आता माझ्याकडे कोथिंबीर असते, हे फळभाज्या असतात, भाज्या फळं असतात, तर हे सर्व पर्यटकांना या ठिकाणून विक्री आपण करू शकतो. खरं तर शेती करत असताना आपल्याला मार्केटमध्ये जावं लागतं आणि कृषी पर्यटन केंद्रामध्ये पर्यटक आणि आपले जे खरीदार आहेत, ग्राहक आपल्या बांधावर येतात. हा खूप मोठा बदल आहे आणि या संधीचं जेवढं आपण सोनं केलं तेवढं या ठिकाणी सोनं होतं आणि याचं उत्पादन जे आहे आणि आपला जो भेटणारा आपल्याला जो मोबदला आहे तो खरंच चांगला भेटतो. आणि पर्यटकांनासुद्धा जेव्हा ते बघतात की आपण इथं या ठिकाणी जी शेती करतो ते आपण नॅचरल शेती करतो, म्हणजे कमीत कमी फवारण्यात करतो. मी आज असं मुळीच म्हणणार नाही की द्राक्षामध्ये एकही फवारणी नाही, कारण फवारण्या कराव्या लागतात, पण त्यात बंधनं असतात की तुम्ही एवढ्या जरी केलं तरी माल जास्त न आणण्याकरता आपण फक्त एक चांगली क्वालिटी वर दर्जेदार खाद्य देण्यासाठी आपण प्रयत्न करतो. आणि नक्कीच द्राक्षामधून म्हणजे यावर्षी असं झालं की मला द्राक्ष पुरले नाही सर जागेवर विक्री करण्यासाठी. द्राक्ष बागेतच पर्यटक येतात, त्यांनी हाताने तोडून खाल्ले व जाताना सर्व घेऊन गेले. हो
तुमच्या कुटुंबाचा जो रिस्पॉन्स आहे, पाठबळ आहे, ते कशा पद्धतीचं आहे?
सर, खरंच हे हे प्रोजेक्ट जेव्हा चालवायचा कृषी पर्यटन केंद्र तेव्हा कुटुंबाची भूमिका खूप महत्त्वाची आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये कुटुंबात सहकार्य तेवढंच महत्त्वाचं आहे सर. कारण जेव्हा सुरुवात होती माझी सर, जेव्हा पर्यटक माझ्या गेटवर असतात वेलकमसाठी, तेव्हा माझी आई किंवा माझी मुलगी जर घरी असेल तर माझ्या शिक्षणानिमित्त मुलं मुलगी बाहेर असतात, जेव्हा ते घरी असते शनिवार रविवारसुद्धा सर, की माझी मुलगी स्वतः गेटवर उभा असते व प्रत्येकाचे औक्षण करते सर. मुलगी माझी प्रत्येकाला ववालते आणि आईसुद्धा त्या गोष्टीत सहभागी असते. आणि काम करत असताना सर माझे वडील माझ्या खांद्याला खांद्याला मला सहकार्य करतात. म्हणजे माझा हुरडा पार्टीचा जो जसा दररोजचं जेव्हा काम चालतं सर, तेव्हा सकाळी मार्केटला जाणं आणि खरेदी करून आणणं आणि पाठीमागं बघणं. जेव्हा सर मी समोरच्या फेसला असतो तेव्हा बॅक साईडसुद्धा सांभाळणं महत्त्वाचं असतं, तेव्हा ते प्रत्येक गोष्टीला ते सांभाळतात वडीलसुद्धा. म्हणजे माझी पत्नी पूर्ण स्वयंपाक घर सांभाळते. म्हणजे माझा परिवार आम्ही पूर्ण वेगवेगळ्या हिश्श्यामध्ये असं आम्ही डिवाइड स्वतःला करून घेतलेला आहे, सांगायची गरज नाही कुणाला. मी कस्टमरला सांभाळायला असतो, पर्यटकांना सांभाळायला असतो, माझी मिसेस स्वयंपाक घर सांभाळायला असते, आई येणाऱ्या ग्राहकांचा welcome करायला असते, वडील हुरडा पार्टी सांभाळतात. म्हणजे परिवाराचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा आहे व त्यांच्या सपोर्टशिवाय सर हे शक्यच नाही. त्यामुळे त्यांचा खूप मला सहकार्य आहे सर, माझ्या लेकरांबाळापासून तर माझ्या परिवारापर्यंत सगळ्यांचा सहकार्य आहे सर.
सर, आता भविष्यातील जे नियोजन आहे गोकुळ कृषी पर्यटन केंद्राचं ते कशा पद्धतीचं आहे?
सर गोकुळ पर्यटन पर्यटन केंद्रामध्ये मी असं एक आता बघितलेलं आहे की या जालना शहरामध्ये जे शेतीकडं बघण्याचा दृष्टिकोन ज्यांचा होता की शेती परवडत नाही, त्यांच्यासाठी मला हा एक दृष्टिकोन सगळ्या समोर ठेवायचा आहे की तुम्ही शेती करा, शेतीमध्ये पर्याय शोधा आणि शेतीमध्ये नक्कीच तुम्हाला उत्पादन भेटतंय. आज एक ठाम आणि शाश्वत उत्पन्न म्हणजे शेती आहे. हे झालं शेतकऱ्यांसाठी सर. परंतु जे पर्यटक असतात, पर्यटकासाठी ज्या सगळ्या सुविधा आपण प्रोव्हाइड करतो, ज्या ठिकाणी आज मुंबई पुण्या ठिकाणी लो पर्यटकांना बाहेर जावं लागतं, आज आपण बघतोय की आपल्या सहपरिवार सहकुटुंब यांना बाहेर जावं लागतं, रस्त्याचा प्रवास आहे, अडचणी आहेत, ॲक्सिडेंट आहेत, भरपूर आहेत. अशातच जालन्यामध्ये तुम्हाला मुंबई पुन्हा मी घडवून दाखल असं मी सगळ्या पूर्ण शहरावाल्यांना सांगू इच्छितो.
कार्यक्रमाच्या सरते शेवटी महत्त्वाचा संदेश शेतकरी बांधवांना द्यायचा आहे, तो तुम्ही काय द्याल?
खरं तर आज जी तरुण पिढी आपण बघतोय की व्यवसाय करत असताना त्यांना वाटतं की आज हा व्यवसाय केला की लगेच पैसा भेटल, तो व्यवसाय केला की पैसा भेटल. हे बघा, पैशापेक्षा समाधान महत्त्वाचं आहे आणि समाधानापेक्षा शाश्वती महत्त्वाची आहे. कारण आपण जेव्हा व्यवसाय करतो तो स्थिर टिकला पाहिजे, तो जास्त वेळ परमनंट टिकला पाहिजे. एक व्यवसाय करायचा सोडून द्यायचा, त्यामध्ये तुम्हाला थांबावं लागेल, वेट करावं लागेल. आणि ज्याच्यामध्ये संयम आहे तो नक्कीच व्यवसाय करू शकतो. माणसानं संयमी राहिलं पाहिजे, संयम ठेवला तर एक दिवस नक्कीच यशस्वी होतो आपण.
अगदी बरोबर आहे सर, महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी सांगितला. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आजच्या कार्यक्रमातील चर्चेतून तुमच्या लक्षात आलं असेल की शेतीबरोबरच शेतीपूरक जोड व्यवसाय करताना कृषी पर्यटन हा एक महत्त्वाचा व्यवसाय आपण सुरू करू शकतो आणि शहरी भागातील नागरिकांना या कृषी पर्यटन व्यवसायाच्या माध्यमातून आपण आपल्या शेतामध्ये बोलवून एक आर्थिक चलन या माध्यमातून निर्माण करू शकतो. हा व्यवसाय सुरू करताना कसा करावा आणि सुरू केल्यानंतर काय काळजी घ्यायला पाहिजे याविषयीची माहिती आज आपल्याला उबाळे सरांनी कार्यक्रमात दिली. सर, कार्यक्रमात आपण सहभागी झालात, आमच्या प्रेक्षकांना माहिती दिली, त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने खरोखर आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.